नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला घटक पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बोर्डवरती आधारित शिवपूर्वकालीन भारताचा इतिहास या घटकावरील सराव प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या टॉपिकला. स्टेट बोर्ड सराव प्रश्नसंच शिवपूर्वकालीन भारताचा इतिहास. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, राष्ट्रकूट घराण्यातील गोविंद तिसरा याच्या कारकिर्दीत राष्ट्रकूट सत्ता कोठपर्यंत पसरलेली होती? तर याचं उत्तर आहे कनोजपासून रामेश्वरपर्यंत. राष्ट्रकूट घराण्यातील गोविंद तिसरा याच्या कारकिर्दीत राष्ट्रकूट सत्ता कोठून कोठपर्यंत पसरलेली होती? तर कनोजपासून रामेश्वरपर्यंत. इसवी सनच्या आठव्या शतकात दक्षिण भारतात राष्ट्रकूट सत्ता ही उदयास आली होती सातशे ब्याण्णवमध्ये. सातशे ब्याण्णव इसवी सन सातशे ब्याण्णवमध्ये हा गोविंद तिसरा गादीवर आला होता आणि याच्या कारकिर्दीत राष्ट्रकूट सत्ता ही कनोजपासून रामेश्वरपर्यंत पसरलेली होती. या गोविंद तिसरा याचा एक मुलगा होता, त्याचं नाव होतं अमोघवर्ष. अमोघवर्ष या अमोघवर्षाने सोलापूरजवळ एक नगर वसवले होते आणि त्या नगरचे नाव होते मालखेड. सोलापूरजवळ अमोघवर्षाने एक नगर वसवले होते, त्याचं नाव होते मालखेड. आणि नंतर या अमोघवर्षाने या राष्ट्रकूटांची जी राजधानी आहे ती परत मालखेडला हलवली होती. वेरूळ येथील जैन लेणी, वेरूळची लेणी, नंतर कैलास मंदिर, त्याचबरोबर कन्याकुमारीमधील काही मंदिरे, या ज्या वास्तू आहेत ते राष्ट्रकूटांच्या काळात निर्माण करण्यात आल्या होत्या. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. शिवपूर्व काळातील शेवटची वैभवशाली राजवट कोणती? तर शिवपूर्व काळातील शेवटची वैभवशाली राजवट होती यादवांची राजवट किंवा यादवी राजवट. या यादव राजवटीत एक कर्तबगार राजा होता, भिल्लम यादव. भिल्लम यादव. या भिल्लम यादवने छत्रपती संभाजीनगरजवळ एक नगर वसवले होते, त्याचे नाव होते किंवा त्याचे नाव आहे देवगिरी आणि या देवगिरीला त्याने आपली राजधानी स्थापन केली होती. नाशिक जिल्ह्यातील चांदवड, नाशिक जिल्ह्यातील चांदवड हे यादवांचे मुख्य ठिकाण होते. तेराव्या शतकात तेराव्या शतकात अलाउद्दीन खिलजी याने या देवगिरीवरती स्वारी करून रामदेवराव यादव रामदेवराव यादव या राजाचा त्याने पराभव केला आणि याच वेळेस या यादवांची जी सत्ता आहे ती संपुष्टात आली होती. यादवी राजवट किंवा यादवांची जी सत्ता आहे ते जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली होती. यादवी राजवटीचा काळ हा मराठी भाषा आणि साहित्य यांचा सुवर्णकाळ मानला जातो. यादवांच्या काळातच महाराष्ट्रात महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायांचा उदय झाला होता. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या राजवटीत महाराष्ट्रात महानुभाव आणि वारकरी संप्रदायांचा उदय झाला? याचं उत्तर आत्ताच पाहिलेलं आहे आपण. याचं उत्तर आहे यादवांची राजवट किंवा यादवी राजवट. यादवांच्या काळात महाराष्ट्रामध्ये महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायांचा उदय झालेला होता. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. अफगाणिस्तानातील सुलतान मोहम्मद घोरी याने भारतातील जिंकून घेतलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कोणाची नेमणूक केली? या प्रश्नाचं उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक. मोहम्मद घोरीने भारतातील जिंकून घेतलेला प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कुतुबुद्दीन ऐबकची नेमणूक केली होती. मोहम्मद घोरी हा अफगाणिस्तानातील सुलतान होता. त्याने भारतातील सिंध, नंतर मुलतान व पंजाब हे प्रदेश जिंकून घेतले होते. त्यावेळेस दिल्ली येथे पृथ्वीराज चौहान यांचे राज्य होते. मोहम्मद घोरीने अकराशे ब्याण्णवमध्ये इसवी सन अकराशे ब्याण्णवमध्ये पृथ्वीराज चौहान यांचा पराभव केला आणि दिल्ली काबीज केली होती. आणि या जिंकून घेतलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी त्याने कुतुबुद्दीन ऐबक याची नेमणूक केली होती. बाराशे सहामध्ये मोहम्मद घोरीचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर हा जो कुतुबुद्दीन ऐबक होता याने दिल्लीला सुलतानशाही स्थापन केली. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विजयनगरचे राज्य कोणी स्थापन केले होते? याचं उत्तर आहे हरिहर व बुक्क. विजयनगरचे राज्य हरिहर व बुक्क यांनी स्थापन केले होते. हरिहर आणि बुक्क हे दोघे भाऊ होते, दक्षिण भारतीय होते. ते दिल्लीच्या सुलतानशाहीच्या सेवेत सरदार म्हणून काम पाहत होते. दिल्लीचा जो सुलतान होता मोहम्मद तुघलक याच्या सत्तेविरुद्ध दक्षिणेमध्ये उठाव सुरू होते आणि या दरम्यान तुघलकची सत्ता कमकुवत झाली आणि या दरम्यान हरिहर व बुक्क या दोन बंधूंनी इसवी सन तेराशे छत्तीस इसवी सन तेराशे छत्तीसमध्ये कृष्णा व तुंगभद्रा कृष्णा व तुंगभद्रा कृष्णा व तुंगभद्रा या न या नद्यांच्या दरम्यानच्या प्रदेशात त्यांनी स्वतंत्र राज्य स्थापन केले आणि ते राज्य म्हणजे विजयनगरचे साम्राज्य. आजच्या कर्नाटकातील हम्पी हे विजयनगरची राजधानी होती. विजयनगरची राजधानी कोणती होती तर हम्पी. ठीक आहे. आता विजयनगरचे राज्य या दोघा भावांनी स्थापन केले होते. मग याचा पहिला राजा कोण होता? विजयनगरचा पहिला राजा कोण होता तर तो होता हरिहर. हरिहर हा विजयनगरचा पहिला राजा होता. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अमुक्त माल्यदा. अमुक्त माल्यदा हा राजनीतीविषयक ग्रंथ कोणी लिहिला? याचं उत्तर आहे राजा कृष्णदेवराय. राजा कृष्णदेवराय याने अमुक्त माल्यदा हा राजनीतिक विषयक ग्रंथ लिहिला. राजा कृष्णदेवराय हा विजयनगरच्या राजघराण्यातील एक राजा होता. तो पंधराशे नऊ मध्ये इसवी सन पंधराशे नऊ मध्ये गादीवरती आला होता. त्याने विजयवाडा व राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून आपल्या प्रदेशास किंवा आपल्या राज्यास जोडले होते. कृष्णदेवरायाच्या कारकिर्दीत विजयनगरचे जे राज्य आहे ते पूर्वेस कटकपासून पश्चिमेस गोव्यापर्यंत व उत्तरेस रायचूर दोआबपासून दक्षिणेस हिंदी महासागरपर्यंत पसरले होते. कृष्णदेवराय हा विद्वान होता आणि हा जो ग्रंथ आहे अमुक्त माल्यदा त्याने हे तेलुगू भाषेत लिहिलेले आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. हसन गंगू हा कोणत्या राज्याचा पहिला सुलतान होता? याचं उत्तर आहे याचं उत्तर आहे बहमनी राज्य. विजयनगर राज्याशी संबंधित प्रश्न पाहताना आपण पाहिलेला आहे की दिल्लीचा जो सुलतान होता मोहम्मद तुघलक, मोहम्मद तुघलक दक्षिणेमध्ये सरदारांनी याच्या विरुद्ध बंड पुकारले होते आणि या सरदारांचा जो प्रमुख होता तो हा होता हसन गंगू. हसन गंगूने मोहम्मद तुघलकच्या सैन्याचा पराभव केला आणि इसवी सन तेराशे सत्तेचाळीस मध्ये या बहमनी राज्याची स्थापना केली. बहमनी राज्याचा संस्थापक असलेल्या हसन गंगूचे ॲक्च्युअल नाव आहे अलाउद्दीन हसन बहमन शहा. अलाउद्दीन हसन बहमन शहा. आणि या बहमन शहा या नावावरूनच त्याने आपल्या राज्याला बहमनी राज्य असे नाव दिले होते. या बहमनी राज्याची जी राजधानी होती ती होती गुलबर्गा.
विजयनगरची राजधानी आपण पाहिली आहे हम्पी, ते कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. आणि हा गुलबर्गा हा देखील कर्नाटक राज्यात आहे. हसन गंगू किंवा बहमन शाह याचा जो मुलगा होता मोहम्मद शाह याच्या कारकिर्दीत हा गुलबर्गा जो आहे तो विद्येचे केंद्र म्हणून ओळखले जात असे, विद्येचे केंद्र. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. बहमनी राज्याचा उत्तम प्रशासक म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे महमूद गवान. महमूद गवान याला बहमनी राज्याचा उत्तम प्रशासक म्हणून ओळखले जाते. महमूद गवान याने उडीसा व विजयनगर येथील सत्तांविरुद्ध विजय मिळवला होता. कोकणातील अनेक दुर्गम किल्ले त्याने जिंकून घेतले होते. तसेच त्यांनी बहमनी राज्याची जी हद्द होती ते गोवा व ओडिसापर्यंत वाढवलेली होती. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. महमूद गवान याने बहमनी राज्यात कोणत्या सुधारणा केल्या? तर याचं उत्तर आहे सैन्यांना रोख पगार देण्यास सुरुवात केली, सैन्यामध्ये त्याने शिस्त आणले, जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली, बिदर येथे मदरशांची स्थापना केली. महमूद गवान याने प्रशासनात भरपूर सुधारणा केल्या होत्या. बहमनी राज्यात सैनिकांना पगाराऐवजी जहागिरी देण्यात येत होती. जहागीर, सैनिकांना जहागीर देण्यात येत होती. तर ते परत महमूद गवान याने ते थांबवले. त्याने जहागिरीऐवजी सैनिकांना रोख पगार देण्यास सुरुवात केली. जमिनीची फेरमोजणी करून जमीन महसुलाचा दर त्याने निश्चित केला. प्रांतप्रमुखाच्या मनमानीला आळा घालण्यासाठी त्याने राज्याची चार ऐवजी आठ लहान तुकड्यात विभागणी केली. तसेच प्रांताधिकाऱ्याच्या अधिकारातही त्याने बरेच कपात केली होती. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. बहमनी राज्याचे विघटन होऊन कोणती राज्य अस्तित्वात आली? याचं उत्तर आहे वऱ्हाड, बिदर, विजापूर, अहमदनगर व गोवळकोंडा. बहमनी राज्याचे विघटन होऊन पाच राज्य अस्तित्वात आली. वऱ्हाड, बिदर, विजापूर, अहमदनगर आणि गोवळकोंडा. ठीक आहे. या राज्यांसोबत पाच शाह्यांचा या ठिकाणी उदय झाला, जसे की वऱ्हाडची इमादशाही, नंतर बिदरची बरीदशाही, नंतर विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही व गोवळकोंड्याची कुतुबशाही.
हा प्रश्न आपल्याला जोड्या लावाच्या फॉर्ममध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. राज्य आणि त्या संबंधित शाही म्हणजे सुलतानशाही. ठीक आहे. पुढे या इमादशाहीचे राज्य निजामशहाने जिंकून घेतले व या बरीदशाहीचे राज्य आदिलशहाने जिंकून घेतले होते. व अशा रीतीने बरीदशाही व इमादशाही बरीदशाही व इमादशाही हे दोन्ही शाह्या नष्ट झाल्या. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. मुघल सत्तेचा संस्थापक कोण होता? याचं उत्तर आहे बाबर. बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक होता. बाबर हा मध्य आशियातील फरघाना राज्याचा राजा होता. फरघाना राज्याचा राजा होता. भारतामध्ये असलेल्या संपत्तीचे त्याने वर्णन ऐकले होते. त्याला भारतातल्या संपत्तीचे आकर्षण वाटू लागले म्हणून त्याने भारतावरती स्वारी करण्याचे ठरवले होते. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. भारतावर आक्रमण करण्यासाठी बाबरला कोणी निमंत्रित केले होते? याचं उत्तर आहे दौलत खान. दिल्लीमध्ये इब्राहिम लोदी हा सुलतान राज्यकारभार करत होता. त्याच्या सुलतानशाहीतील पंजाबच्या प्रदेशात दौलत खान लोदी हा प्रमुख अधिकारी होता. दौलत खान लोदी हा प्रमुख अधिकारी होता. दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोदी आणि हा दौलत खान लोदी यांच्या संबंधामध्ये संघर्ष निर्माण झाला आणि यामुळे या दौलत खान लोदीने भारतावर आक्रमण करण्यासाठी बाबरला निमंत्रित केले होते. आणि यापूर्वीच्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलेलं आहे की भारतामध्ये असलेल्या संपत्तीचे बाबरला प्रचंड आकर्षण होते. तो ऑलरेडी भारतावरती स्वारी करण्याच्या तयारीतच होता. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पानिपतची पहिली लढाई पानिपतची पहिली लढाई कोणत्या रोजी झाली? याचं उत्तर आहे एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस. पानिपतची ही पहिली लढाई बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यामध्ये झाली होती. बाबर आणि इब्राहिम लोदी. इब्राहिम लोदी हा कोण होता? तर दिल्लीचा सुलतान होता, आपण पाहिलेला आहे. जसे की यापूर्वीच्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलेलं आहे, भारतावरती आक्रमण करण्यासाठी दौलत खान लोदी बाबरला दौलत खान लोदी बाबरला निमंत्रित करतो आणि त्याच्या निमंत्रणानुसार बाबर हा आपल्या सैन्यासह भारतात येतो आणि दिल्लीजवळ असलेल्या पानिपत या ठिकाणी दिल्लीजवळ असलेल्या पानिपत या ठिकाणी बाबर आणि इब्राहिम लोदी यामध्ये लढाई होते आणि पानिपतची ही लढाई, या लढाईमध्ये बाबरचा विजय होतो आणि बाबर दिल्ली काबीज करतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात.
भारत स्वतःच्या एकछत्री अंमलाखाली आणण्याचा प्रयत्न कोणत्या मुघल सम्राटने केला? याचं उत्तर आहे सम्राट अकबर. सम्राट अकबर याने भारत स्वतःच्या एकछत्री अंमलाखाली आणण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा सम्राट अकबर गादीवर आला तेव्हा त्याचे वय फक्त तेरा वर्षे होते. तेव्हा मुघल राज्य हे फक्त काबूल, कंदहार, पंजाब आणि दिल्ली एवढ्यापुरतेच मर्यादित होते. अफगाण राजा आदिलशाह सूर याचा सेनापती हेमू, या हेमूने मुघल सत्तेला आव्हान दिले आणि दिल्ली व आग्रा जिंकून घेतले. पंधराशे छप्पन्न मध्ये अकबरने हेमूचा पराभव केला आणि या या लढाईला पानिपतचे दुसरे युद्ध म्हणतात. पानिपतचे दुसरे युद्ध. या युद्धामध्ये अकबरचा विजय झाला होता. आपण पाहिलेलं आहे की पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतची पहिली लढाई झाली होती आणि पंधराशे छप्पन्न मध्ये पानिपतची दुसरी लढाई झालेली आहे जवळजवळ तीस वर्षानंतर. पानिपतचे पहिले युद्ध हे बाबर आणि इब्राहिम लोधीमध्ये झाले होते आणि पानिपतचे दुसरे युद्ध हे सम्राट अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झाले होते. सम्राट अकबरने दीन ए इलाही दीन ए इलाही हा नवीन धर्मपंथ स्थापन केला होता. मानवतावाद, एकेश्वरवाद आणि विश्वबंधुत्व या तत्वांचा या तत्वांवर या पंथाची उभारणी झाली होती. अकबरच्या दरबारात असलेला विद्वान पंडित व इतिहासकार अबुल फजल अबुल फजल याने अकबरनामा अकबरनामा व ऐन ए अकबरी हे ग्रंथ लिहिले होते. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. औरंगजेबाच्या कारकिर्दीत मुघल साम्राज्य कोठपर्यंत पसरलेले होते? तर याचं उत्तर आहे उत्तरेस काश्मीरपासून दक्षिणेस अहमदनगरपर्यंत व पश्चिमेस काबूलपासून पूर्वेस बंगालपर्यंत. सोळाशे अठ्ठावन्न सोळाशे अठ्ठावन्न मध्ये औरंगजेब हा गादीवरती आला होता. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. औरंगजेबाने गुरु तेग बहादर यांचा शिरच्छेद का केला? याचं उत्तर आहे तेग बहादर यांनी औरंगजेबाच्या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध तीव्र नापसंती दर्शविल्याने. औरंगजेबाच्या कारकिर्दीत सुरुवातीला मुघल सत्ता व शीख यांचे सलोख्याचे संबंध होते. मुघलांनी मुघलांनी आस आसाममध्ये सुरू केलेल्या मोहिमेमध्ये शिखांचे नववे गुरु शिखांचे नववे गुरु तेग बहादर यांनी भाग घेतला होता. तेथून परत आल्यानंतर औरंगजेबाच्या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध त्यांनी तीव्र नापसंती दर्शवली होती आणि याच कारणामुळे औरंगजेबाने गुरु तेग बहादर यांना कैद केले व त्यांचा शिरच्छेद केला होता. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. भक्ती चळवळीतील कोणत्या संताने हिंदू मुस्लिम ऐक्य साधण्याच्या उद्देशाने हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना कडक शब्दांत फटकारले? याचं उत्तर आहे संत कबीर. संत रामानंदाचे शिष्य असलेले संत कबीर हे भक्ती चळवळीतील विख्यात संत होते. कर्मकांडऐवजी ईश्वर प्रेम, माणुसकी, भूतदया, करुणा इत्यादी मूल्यांची जोपासना करावी ही भक्ती संप्रदायाची शिकवण होती. भारतात भक्ती चळवळीची किंवा भक्ती संप्रदायाची सुरुवात ही तमिळनाडूमध्ये अळवार संत अळवार अळवार संतांनी केली असे मानले जाते. संत कबीर यांनी तीर्थक्षेत्र, व्रत, मूर्तीपूजा यांना महत्त्व दिले नाही. सत्यालाच त्यांनी ईश्वर मानले. सर्व मानव एक आहेत अशी शिकवण संत कबीर यांनी दिली होती. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. बंगालमध्ये कोणत्या संतांनी कृष्ण भक्तीचा प्रसार केला? तर याचं उत्तर आहे चैतन्य महाप्रभू. बंगालमध्ये चैतन्य महाप्रभूंनी कृष्ण भक्तीचा प्रसार केला. चैतन्य महाप्रभूच्या प्रभावाने शंकरदेव शंकरदेव याने आसाममध्ये कृष्ण भक्तीचा प्रसार केला. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. सूरसागर हे काव्य कोणी लिहिले? याचं उत्तर आहे कवी सूरदास. कवी सूरदास यांनी सूरसागर हे काव्य लिहिले आहे. कृष्ण भक्ती कृष्ण भक्ती ही सूरसागर या काव्याचा विषय आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. काय कवे कैलास हे प्रसिद्ध वचन कोणत्या संतांचे आहे? तर याचं उत्तर आहे संत बसवेश्वर. संत बसवेश्वरांनी कर्नाटकमध्ये लिंगायत विचारधारेचा प्रसार केला. बसवेश्वरांनी जातीभेदाला विरोध केला आणि श्रमप्रतिष्ठेला महत्त्व दिले. कायकवे कैलास याचा अर्थ आहे श्रम हेच कैलास होय. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महानुभाव पंथ याची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे चक्रधर स्वामी. श्री चक्रधर स्वामी यांनी महानुभाव पंथाची स्थापना केली.
महानुभाव पंथ हा कृष्ण भक्तीचा प्रसार करणारा पंथ आहे. महानुभाव पंथाचा प्रसार महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाडा या भागात झालेला दिसतो. विदर्भ व मराठवाडा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. चक्रधर स्वामींनी कोणत्या भाषेतून उपदेश केला? याचं उत्तर आहे मराठी. चक्रधर स्वामींनी मराठी भाषेतून उपदेश केला. चक्रधर स्वामींनी संस्कृतऐवजी मराठी भाषेला प्राधान्य दिले होते आणि यामुळे मराठी भाषेचा विकास झालेला आढळून येतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. गुरु गोविंद सिंग यांच्या आज्ञेप्रमाणे सर्व शीख धर्मीय लोक कोणाला गुरु मानू लागले? तर याचं उत्तर आहे गुरु ग्रंथ साहिब. गुरु ग्रंथ साहिब हा शीख धर्मीयांचा धर्मग्रंथ आहे. गुरु नानक गुरु नानक हे शीख धर्माचे संस्थापक व पहिले गुरु होते. गुरु नानक यांनी हिंदू व मुस्लिम या दोन्ही धर्मांच्या विविध तीर्थक्षेत्रांना भेट दिली. त्यांनी मक्केलाही भेट दिली होती. भक्तिभावना सगळीकडे सारखीच आहे, सर्वांशी सारखेपणाने वागावे अशी त्यांची शिकवण होती. गुरु नानकांच्या अनुयायांना शिष्य म्हणजेच शीख असे म्हटले जाते. गुरु नानकांचे अनुयायी म्हणजेच शीख. आणि गुरु ग्रंथ साहिब हा या शिखांचा धर्मग्रंथ आहे. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे दहावे गुरु होते आणि या दहाव्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणेच सर्व शीख धर्मीय लोक हे गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथाला गुरु मानू लागले. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. परमेश्वर प्रेममय आहे, प्रेम व भक्ती या मार्गानेच परमेश्वरापर्यंत पोहोचता येते अशी श्रद्धा कोणत्या पंथांच्या साधूंची होती? तर याचं उत्तर आहे सुफी पंथ. सुफी पंथ किंवा सुफी संप्रदाय हा प्रामुख्याने इराणमधला आहे. परमेश्वर प्रेममय आहे, प्रेम व भक्ती या मार्गानेच परमेश्वरापर्यंत पोहोचता येते अशी श्रद्धा या सुफी पंथाच्या किंवा या सुफी संप्रदायाच्या साधूंची होती. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करावे, परमेश्वराचे चिंतन करावे, साधेपणाने राहावे अशी शिकवण या या पंथाने दिली होती. भारतात आलेल्या सुफी संतांपैकी ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती हे एक विख्यात तत्वज्ञ होते. त्याचप्रमाणे शेख निजामुद्दीन अवलिया हे सुद्धा एक थोर सूफी संत होते. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट आणि लास्ट क्वेश्चन पाहूया. शीख धर्मांचे संस्थापक तसेच पहिले गुरु कोण होते? याचं उत्तर आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. याचं उत्तर आहे गुरु नानक. गुरु नानक हे शीख धर्माचे संस्थापक तसेच पहिले गुरु होते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बोर्डवरती आधारित शिवपूर्वकालीन भारताचा इतिहास या घटकावरील महत्त्वपूर्ण सराव प्रश्न तसेच त्याचे विश्लेषण पाहिलेलं आहे. असेच भरपूर स्टेट बोर्डवरती आधारित सराव प्रश्न संच आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व मित्रांसोबत तसेच आपल्या सर्व स्टडी ग्रुपवरती, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.